आपण एक छोटीशी टूर करतोय गोठ्याची, ज्याच्यामध्ये मी जिथून सुरुवात केली तिथपासून आजपर्यंत मी कुठपर्यंत जाऊन पोहोचले त्या सगळ्या गोष्टींचा समावेश आहे. झाडासोबत आमच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. हे झाड मात्र आम्ही खूप चांगल्या पद्धतीने जपलंय, त्याला अजूनपर्यंत जपून ठेवलंय. आज योगायोगाने इकडे कुट्टी मशीनचं थोडंसं कामकाज सुरू आहे. लोखंडी पत्र्याचा सिंगल बाकी 12 मशीनचं शेड, म्हणजे आम्ही म्हशींना पोषक वातावरण भेटावं ह्यासाठी स्लॅबची कन्सेप्ट आणली. आणि ह्याच्यानंतर जे वेस्ट म्हटलं जातं, म्हणजे जे स्लरी आपल्या गोठ्यातून बाहेर निघणारं वेस्ट, जे पाणी असतं ते आणि शेण, ह्याचं युटिलायझेशन आम्ही केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमचा जो बायोगॅसचा प्रोजेक्ट आहे तो गोठ्याच्या दुसऱ्या बाजूला आहे, तो आपण आता बघूयात. अशा पद्धतीने आपण कनेक्शन्स दिलेत. हे वरच्या गोठ्याचं, हे खालच्या गोठ्याचं, आणि जे गोठ्यातलं जे काही वेस्ट आहे ते ह्या पाईपच्या माध्यमातून या टँकमध्ये येतं. इथे खाली मडपंप आहे, ज्याच्यामधून हे मडपंप व्यवस्थित ह्याची स्लरी तयार करतं आणि त्यानंतर ती जी काही स्लरी आहे ती ह्या टँकमध्ये जाते. इथून हे 30-30 हजार लिटरचे दोन डायजेस्टर आहेत, ह्याच्यामध्ये ही सर्व स्लरी येते आणि ह्याच्यातून म्हणजे इथे तुम्हाला नोझल्स दिसतील, फॉर एक्झाम्पल इथे आहे, ह्या नोझलच्या माध्यमातून ह्या डायजेस्टरमधून जो स्लरी डायजेस्ट झाल्यानंतर जो बायोगॅस आहे जो बाहेर पडतो तो बायोगॅस या येलो कलरच्या ह्याच्यामध्ये थोडीशी त्याची आर्द्रता कमी केली जाते आणि आपल्या गोठ्यावर दिसणारा हा जो काही बलून आहे याच्यामध्ये हा सगळा बायोगॅस साठवला जातो आणि ह्या बायोगॅसचं युटिलायझेशन आपण कसं करतो सांगणार आहे. आता ह्या बायोगॅसमधून जी स्लरी बाहेर पडते त्याचं आपण युटिलायझेशन कसं करतो ते मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यामध्ये दोन कनेक्शन आहेत, पलीकडच्या डायजेस्टरचं एक आणि ह्या डायजेस्टरचं एक. ह्याला परत एक कनेक्शन, एक पाईप दिलाय आणि तिथून जी स्लरी बाहेर पडते ती अशा टँकमध्ये साठवली जाते. इथून परत खाली परत एक मडपंप आहे, हा कॉक सरळ केला की ह्याची स्लरी ह्याच्यामध्येच पडते आणि त्याचं व्यवस्थित मिक्सिंग होतं, त्याच्यामध्ये व्यवस्थित बायोगॅस त्यामध्ये व्यवस्थित ऑक्सिजन मिक्स केला जातो आणि त्यानंतर काही स्लरी आपल्या शेतीसाठी आणि काही स्लरी आपण विक्रीसाठी सुद्धा देतो. म्हणजे काय, जे वेस्ट म्हटलं जाणार होतं आणि आपण असं सोडून देणार होतो त्याचं युटिलायझेशन आम्ही या बायोगॅसच्या माध्यमातून केलंय.
या ठिकाणी तुम्हाला ऊसाचे प्लॉट्स बघता येतील. इथे आपण ह्या शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करत असतो. स्लरीच्या वापराने काय होईल, गांडूळ खताच्या वापराने काय होईल, केमिकल खतांचा वापर कमी केला तर काय होईल, या पद्धतीने सगळं गोष्टींचं मॅनेजमेंट केलं जातं. इथं डेमो प्लॉट्स केले जातात, चाऱ्याचे सुद्धा प्लॉट्स असतात आणि खूप वेगवेगळे अनुभव घेतले जातात की जसं की म्हणजे मी जेव्हापासून ह्या व्यवसायात कार्यरत आहे तेव्हापासून ह्या चाऱ्याने किती फॅट लागेल, ह्या रिस्पेक्टिव्ह चाऱ्याने किती दूध वाढेल, ह्या सगळ्या गोष्टींच्या नोंदी व अभ्यास मी वेळोवेळी करत असते. आणि आमच्या भागामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्याने थोडासा बागायती पट्टा आहे आणि केमिकलचा खूप अतिवापर केला जातो, त्यामुळे जमिनी खूप नापीक झाल्यात आणि त्यासाठीच म्हणून जीवाणूजैविक खत आणि गांडूळ खत ह्या आमच्या खतांची त्याच प्रॉब्लेममुळे आम्ही निर्मिती करायला सुरुवात केली. आणि एक म्हटलं जातं की जिथे पिकतं तिथे विकत नाही, पण आमच्या खताच्या बाबतीत मात्र ते लागू होत नाही. कारण आम्ही जे खत तयार करतो, जे श्रद्धा फार्मवरती खत तयार होतं ते पूर्ण आमच्या भागामध्ये विकलं जातं आणि आमचे वेगवेगळ्या भागामध्ये असेच मोठे मोठे प्रोजेक्ट्स आहेत जिथून आम्ही शेतकऱ्यांना हे बायोगॅस, हे जीवाणूजैविक खत, गांडूळ खत देतो. तर तुम्हाला मला एक मजेशीर गोष्ट सांगावीशी वाटते, माझा एक अनुभव. पूर्वी कसं असायचं, झाडं तोडली जायची आणि झाडांना तितकं म्हणजे खूप कमी महत्त्व दिलं जायचं की चला. पण हा आमचा एक छोटासा बाजरीचा प्लॉट आहे आणि या ठिकाणी जी चिंचेची झाडं तुम्हाला दिसत आहेत, एक 4-5 चिंचेची झाडं आहेत, ही झाडं आम्हाला भेटली होती शाळेमध्ये असताना आणि आमच्या काकांनी ही झाडं वाढवली, याला एकदम सरळ रेषेमध्ये वाढवलं. आता जर आपण त्या झाडांखाली गेलो तर चिमण्यांचा अगदी किलबिलाट असतो, म्हणजे इतक्या चिमण्या येतात की असं वाटतंय की ते खूप मोठा थवाच आहे. आणि ह्या चिमण्यांनी आपली जवळपास 50% बाजरी खाऊन फस्त सुद्धा केली, तरी सुद्धा आम्ही त्यांना ती मुभा दिली की तुम्ही ही बाजरी खाऊ शकता, कारण ह्या चिमण्यांचं, ह्या झाडांचं महत्त्व पूर्वी जरी इतकं प्रकर्षाने जाणवत नसलं तरी आज जाणवतंय आणि त्यामुळेच चलो आणि त्यामुळेच आम्ही तशी मुभा या चिमण्यांना दिली आहे. या ठिकाणी ही सगळी झाडं आहेत. या ठिकाणी ज्या कालवडी आहेत त्यांचं संगोपन केलं जातं. हा एक सेपरेट गोठा आहे त्यांच्यासाठी.
हे जे जनरेटर आहे हे चालतं आपलं बायोगॅसवरती आणि जो वर ठेवलेला जो बलून होता मगाशी, ह्या पाईपच्या साह्याने ह्या बायो जनरेटरला आपण ते कनेक्शन दिलंय आणि इथून ह्याच जनरेटरच्या माध्यमातून त्या बायोगॅसचं कन्व्हर्जन होतं विजेमध्ये. आणि आत्ताच तुम्ही टेस्टिंग बघितलंय की कुट्टी मशीन पण व्यवस्थित चालायला लागली आणि बायोगॅसवरती आपली कुट्टी मशीन कशा पद्धतीने चालते. फक्त कुट्टी मशीनच नाही, कुट्टी मशीन सोबत आपले जे काही इतर विजेवर चालणारे जे उपकरणं आहेत त्याच्यामध्ये विहिरीचं, बोरचं मोटार ते सुद्धा ह्याच्यावरच चालतं. बघा, सक्सेसफुली आपण कुट्टी मशीनचं सुद्धा टेस्टिंग केलंय. ह्याच कुट्टी मशीनमध्ये ओला चारा तर असतो, सोबत सुका चारा मिक्स करून मग जनावरांना दिला जातो. तुम्ही जर आपल्या फार्मवर कधी आलात तर तुम्हाला इकडे प्रत्येक गोठा बघायला भेटेल. म्हणजे सिमेंटी पत्रा आहे किंवा या ठिकाणी सिमेंटी पत्रा आहे, त्यानंतर लोखंडी पत्र्याचं डबल पाकी, सिंगल पाकी शेड आणि स्लॅबचा सुद्धा गोठा इथे आपल्याकडे बघायला भेटेल. शेणाचं सुद्धा कशा पद्धतीने युटिलायझेशन केलं जातं आणि त्याच्यामधून कशा पद्धतीने पैसा मिळवला जातो हे सुद्धा तुम्हाला इथे आल्यानंतर बघायला भेटेल. या ठिकाणी जनावरांना जे पाणी आहे, जे आपण पाणी देतो, तर त्यासाठी ही विहीर आहे. इथे सगळं पाणी साठवलं जातं. बोरवेल पण आहे, ते बोरवेलचं पाणी सगळ्यात आधी ह्या विहिरीमध्ये सोडलं जातं, त्यानंतर जनावरांच्या त्या टाकीमध्ये साठवून मग पुढे जनावरांना दिलं जातं. या ठिकाणी सगळं शेण साठवलेलं असतं. आता पाऊस आहे, आजच खूप जास्त पाऊस झाल्याने इथे थोडंसं पाणी साचलंय. हेच शेण आता थोडंसं पाऊस कमी झाला की हे शेण इथून उचललं जातं आणि दुसऱ्या ठिकाणी मग गांडूळ खत, जीवाणूजैविक खत ह्याचे बेड लावले जातात. कारण या ठिकाणी शेण टाकण्यासाठी पुरती जागा, फक्त शेण टाकलं जाऊ शकतं एवढीच जागा आहे. प्रोसेसिंग करण्यासाठी इकडे पुरती जागा नाहीये. तरीही जे आपल्याकडे प्रशिक्षणार्थी येतात त्यांना दाखवण्यासाठी आपण एक थोडंसं डेमो की कशा पद्धतीने असतं तर त्यासाठी हे करतो. ॲट the end शेवटी अशा पद्धतीचे खत या ठिकाणी तयार केलं जातं. गांडूळ खत आणि जीवाणूजैविक खत हे आपल्या प्रोजेक्टची काय म्हणता येईल एक खासियत आहे. हे जे कंपाऊंड केलंय हे गोठ्याच्या संपूर्ण बाजूला आहे. ज्या ठिकाणी शेण साठवलं जातं त्या ठिकाणी हे सगळं कंपाऊंड केलंय आणि त्याच्याच पलीकडे एक छोटासा ओढा किंवा एक नाली आहे जिकडून हे पावसाचं सगळं पाणी त्या नालीतून पुढे मोठ्या ओढ्यांना मिळतं, तर ते सुद्धा आपण व्यवस्थित बांधून ठेवलंय, कारण कधी पूर आला तर आपल्या जनावरांना त्रास नको किंवा ते पाणी आपल्या गोठ्यामध्ये यायला नको, त्यासाठी ती सगळी अरेंजमेंट केलेली आहे. या ठिकाणी म्हणजे श्रद्धा फार्मवर बायोगॅसचा प्रकल्प, त्यानंतर गांडूळ खत प्रकल्प, जीवाणूजैविक खत प्रकल्प आणि इतर अजूनही प्रकल्प कशा पद्धतीने चालतात हे मी तुम्हाला ह्या छोट्या टूरच्या माध्यमातून सांगितलंय किंवा दाखवलंय कशा कशा पद्धतीने चालतं. तर तुम्हाला म्हणजे नक्कीच हा व्हिडिओ बघितल्यानंतर एकदा इच्छा होईल की आपण श्रद्धा फार्मवरती जाऊनच यावं. तर थोडासा वेळ काढा, श्रद्धा फार्मला नक्की एकदा व्हिजिट करा. ज्यांना कोणाला नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी सुद्धा एकदा आवर्जून आपल्या गोठ्याला व्हिजिट करावी. ज्या झाडाखालून आपण सुरुवात केली होती त्या झाडाखाली आपण परत आलोय आणि ही गोठ्याची जी छोटीशी टूर होती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि यापुढे तुम्हाला जो कोणता इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहिजे असेल, म्हणजे मी मुरघास कसा बनवावा किंवा हे जनावर गाभण राहिलंय की नाही, किंवा गाभण असताना मी जनावरांची कोणती काळजी घ्यावी, फॅट वाढ कशी करावी, दूध वाढ कशी करावी, हे जे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आहेत ह्याच्यामध्ये तुम्हाला जो टॉपिक हवा असेल तो मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि सोबतच हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून जरूर कळवा आणि शक्य असल्यास आपल्या ह्या श्रद्धा फार्मवरती एकदा आवर्जून भेट द्या. धन्यवाद.